नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनामार्फत बार्टी, तिरटी, महाज्योती, सारथी आणि आर्टी यांच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना 72,000 रुपयाच्या जवळपास स्कॉलरशिप आणि स्पर्धा परीक्षेचं मोफत प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जाते. जर तुम्ही यासाठी आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर आता याची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. सारथीमार्फत, बार्टीमार्फत, महाज्योतीमार्फत, आर्टीमार्फत तुम्ही कोणकोणत्या एक्झाम देऊ शकता याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत तुम्ही या संस्थेमार्फत कोणकोणत्या परीक्षेसाठी आपला अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, बार्टीमार्फत कोणकोणत्या जातीचे विद्यार्थी आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. बघा बघा, बार्टीमार्फत अनुसूचित जातीमधील कोणकोणते विद्यार्थी भरू शकतात आपला अर्ज, जे SC कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी मांग, मातंग, मिनी मातंगचे काही कास्ट दिलेले आहे. या कॅटेगरी सोडून सर्व SC कॅटेगरीचे विद्यार्थी बार्टीमध्ये आपला अर्ज भरू शकतात. ठीक आहे, या ठिकाणी कॅटेगरीची नावं दिले आहे, ह्या कॅटेगरी सोडून बाकी सर्वच SC कॅटेगरीमध्ये आपला अर्ज भरू शकतात. नंतर आहे सारथीमध्ये. सारथीमध्ये बघा, मराठा कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा. लक्षात ठेवायचं, मराठा कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा या जातीचे विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. नंतर TRTIमध्ये फक्त ST कॅटेगरीचे विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. तर महाज्योतीमध्ये बघा, लक्षात ठेवा, महाज्योतीमध्ये OBC category, VJNT category आणि SBC category या कॅटेगरी आपला अर्ज भरू शकतात. लक्षात ठेवायचं, महाज्योतीमध्ये OBC, VJNT, SBC कॅटेगरीचे विद्यार्थी महाज्योतीमध्ये आपला अर्ज भरू शकतात. आणि RTमध्ये मादगी, मादिगा, मांग, मातंग, मिनी मादिग, दखनी मांग, राधे मांग, मांग मशी, गारुडी, मदारी, मांग गारुडी ह्या ज्या जाती आहेत या जाती आपला अर्ज भरू शकतात. या व्यतिरिक्त इतर कोणत्या जातीच्या विद्यार्थ्याला आपला अर्ज भरता येणार नाही. हे जे जाती दिलेले आहे या कॅटेगरीचे विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. लक्षात ठेवायचं, या संस्थेमध्ये. तर यामध्ये मुस्लिम आणि EWS कॅटेगरीचे विद्यार्थी आपला अर्ज भरू शकत नाही. इतर सर्व विद्यार्थी आपला अर्ज संबंधित कॅटेगरीमध्ये भरू शकतात. या ठिकाणी अर्ज भरण्याचे सर्व लिंक दिलेले आहे. बार्टीवाले विद्यार्थी या लिंकच्या माध्यमातून आपला अर्ज भरू शकतात. TRTIवाले विद्यार्थी या लिंकच्या माध्यमातून, सारथीवाले या लिंकच्या माध्यमातून, महाज्योती ही लिंक आणि RT ही लिंक. ठीक आहे, तर या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपला अर्ज भरू शकता. महत्त्वाचं या ठिकाणी दिलेले आहे, बार्टी, TRTI, Sarathi, Mahajyoti, RT या संस्थेमार्फत एक्झाम देऊ शकता. कोणकोणत्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यामध्ये UPSC आहे, UPSC नागरी सेवा प्रशिक्षण परीक्षेपूर्व प्रशिक्षण महाराष्ट्र, MPSC राज्यसेवा, MPSC गट क, गट ब, नंतर आहे न्यायिक सेवा, नंतर आहे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा MES, नंतर बँक, IBPS, railway, LIC वगैरे, नंतर पोलीस व मिलिटरी आणि SSC. तर लक्षात ठेवा मित्रांनो, पोलीस भरतीचे प्रशिक्षण जे आहे हे फक्त सध्या RT बार्टीवाल्या विद्यार्थ्याला येत आहे. ठीक आहे. पोलीस भरतीचं प्रशिक्षण जे आहे हे महाज्योतीवाल्याला आलेलं नाही आहे, ऑप्शनमध्ये येत नाही. महाज्योतीवाले फक्त MPSC, bank यासाठी अप्लाय करू शकतात, SSCसाठी अप्लाय करू शकतात. तर तुम्ही आपला अर्ज भरताना ऑप्शन व्यवस्थित चेक करायचे. 12वी पास झाले असेल तर तुम्ही पोलीस भरतीचं प्रशिक्षण देऊ शकता आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही MPSC, railway, बँकचं प्रशिक्षण करू शकता. आणि 10वी 12वी जर असेल तुमचं, तुम्ही SSCसाठी आपलं प्रशिक्षण निवडू शकता. तर या ठिकाणी संपूर्ण पात्रता दिली आहे बघा. SSC CGLसाठी किमान ग्रॅज्युएशन पाहिजे, पोलीससाठी 12वी पाहिजे, बँकसाठी ग्रॅज्युएशन, बँक रेल्वेसाठी ग्रॅज्युएशन, UPSCसाठी ग्रॅज्युएशन, MPSCसाठी ग्रॅज्युएशन पाहिजे. ठीक आहे. या ठिकाणी पात्रता पण दिलेली आहे. अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे? कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला सर्वच विद्यार्थ्याला या ठिकाणी लागणार आहे. तसंच व्हॅलिडिटी सर्टिफिकेट या ठिकाणी ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला मागितल्या जाणार आहे. 10वीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट, 12वीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशनची मार्कशीट, रहिवासी पुरावा म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागेलच. आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी लागेलच. बँकचं पासबुक तुम्हाला या ठिकाणी लागेलच. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, जे SC ST उमेदवार आहेत त्यांना 3 वर्षाचा उत्पन्न दाखला या ठिकाणी लागणार आहे. लक्षात ठेवायचं, SC ST उमेदवारांना 3 वर्षाचा उत्पन्न दाखला या ठिकाणी लागणार आहे. सारथी आणि महाज्योतीवाली आहे त्यांना नॉन क्रिमिनल या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे. जे सारथीवाले विद्यार्थी आहे त्यांना, सारथी महाज्योतीवाल्यांना नॉन क्रिमिनल या ठिकाणी लागणार आहे. आणि महत्त्वाचं बघा, तुम्ही ज्या योजनेचा अगोदर लाभ घेतलेला आहे, barti अंतर्गत म्हणा की कोणत्याही अंतर्गत म्हणा, तर तुम्हाला पुढील योजनेसाठी लाभ घेता येणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर एक वेळा लाभ घेतला असेल तर तुम्हाला पुन्हा या ठिकाणी लाभ घेता येणार नाही आहे. कोणत्या एक्झामचा लाभ घेतला असेल तुम्ही अगोदर, तर तुम्हाला पुन्हा कुठल्या दुसऱ्या एक्झामचा लाभ या ठिकाणी घेता येणार नाही. उदाहरणार्थ तुम्ही जर पोलीस व मिलिटरीचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला MPSCचा, UPSCचा लाभ पुन्हा घेता येणार नाही आहे. फक्त एकदाच याचा लाभ घेऊ शकता. आणि जे अपियरवाले विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. यासाठी ग्रॅज्युएशनच पूर्ण पाहिजे. MPSC, UPSC, bank वगैरे जे एक्झाम असतात त्यांना ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे, तेव्हाच तुम्ही आपला अर्ज भरू शकता. अफेअरवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकत नाही.
तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. तर तुम्हाला आता कळलं असेल की कोणते विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतो आणि तुम्हाला कोणत्या संस्थेमार्फत आपला अर्ज भरायचा आहे. तर आता याची अंतिम तारीख जी आहे ते 28 करण्यात आलेली आहे. तुम्ही 28 ऑगस्टपर्यंत आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकतो. 28 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. याची लिंक लागत असेल फॉर्म भरायची तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्रामवर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.